Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तहसीलदार बाई माने यांना 27 जानेवारीपर्यंत अटकेपासून संरक्षण. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन फेटाळला, पण अटकेपासूनही दिलं संरक्षण. खटावच्या तहसीलदार बाई माने व इतर तिघेजण यांचा लाच प्रकरणात अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं फौजदारी अटकपूर्व जामीन अर्ज 9 जानेवारी रोजी फेटाळला असून बाई मानेसह इतर तिघांना मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन दाखल करेपर्यंत अटकेपासून संरक्षण देण्यात आलंय. फौजदारी जामीन अर्ज क्रमांक 265/2024 मधील अर्जदार आरोपी बाई सर्जेराव माने, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा व फौजदारी जामीन अर्ज नंबर 268/2024 मधील अर्जदार आरोपी नंबर 1 गणेश मोहन राजमाने, आरोपी नंबर 2 धनंजय पांडुरंग तडवळेकर, दोघेही राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि आरोपी नंबर 3 रवींद्र आनंदा कांबळे, राहणार फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांचे अटकपूर्व जामीन अर्ज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी माननीय न्यायालयामार्फत फेटाळण्यात आलेले आहेत. त्यानंतर माने व इतरांनी त्यांच्या वतीनं माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करेपर्यंत अटकपूर्व संरक्षण मिळवण्याकरिता या न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. या अर्जावर आपले व सरकारी अभियोक्ता यांचं म्हणणे घेऊन तसेच दोन्ही बाजूकडील युक्तिवाद ऐकून दिनांक 27 जानेवारी 2025 पर्यंत संबंधित अर्जदार आरोपी यांना अटकेपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. याबाबत न्यायालयानं अप्पर पोलीस अधीक्षक 2, अतिरिक्त कार्यकारी अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, पोलीस निरीक्षक वडूज पोलीस ठाणे यांना लेखी देण्यात आलेला आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.